नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता जानकीसमोर ऐश्वर्याचे सत्य उघडे झालेले असतात, त्यामुळे जानकी आता सतर्क होऊन सगळ्यांची काळजी घ्यायला सुरुवात करणार असते. कारण तिने आता ऐश्वर्याला धमकीच दिलेली असते, जर माझ्या कुटुंबाशी खेळण्याचा प्रयत्न केला तर बघ, वा वाघीण बनून मी तुला फाडून खाईल आणि माझ्या मुलीपासून तर लांबच राहायचं, अशी धमकी आता जानकीने इथे ऐश्वर्याला दिलेली असते. तर मात्र ऐश्वर्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली असते. तिचा आणखीनच जळफळाट होऊ लागतो, कारण घरात सर्वजण इथे जानकीचं कौतुक करत असतात आणि या ऐश्वर्याकडे कोणीही बघत नाही. नाही नाही, या जानकीला धडा शिकवावाच लागेल, कारण आज हिच्यामुळे माझं प्रेम मला मिळालं नाही, माझं सौमित्राबरोबर लग्न झालं नाही, नाहीतर ऐनवेळी सारंगऐवजी लग्नमंडपात सौमित्राला उभी करणार होतो आम्ही, पण या जानकीनेच सगळं काही केलेलं आहे, मला पक्की खात्रीच झाली आता. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणत असते, मला डॅडाला फोन करून हे सगळं सांगावंच लागेल, या जानकीला अकळण्यासाठी काहीतरी मार्ग मला डॅडाकडून घ्यावाच लागेल, असे म्हणून आता ती लगेच आपल्या वडिलांना सयाजीरावांना फोन लावते. तेव्हा सयाजीराव बोलतात, बोल गं ऐश्वर्या, कशी आहेस तू, ठीक आहेस ना, तिकडे सगळं कसं चालू आहे? तेव्हा ऐश्वर्या बोलते, डॅडा इथे सगळं ठीक आहे, पण ती जानकी ती ना माझ्यासारखी सारखी डोक्यात जाते, असं काहीतरी करावं लागेल ना की हे रणदिवे सगळं माझं कौतुक करतील. अहो घर त्या जानकीच्या ताब्यात आहे, काहीतरी करावं लागतंय डॅडा. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, जानकी ती ना तिचं काय करायचं हे आपण बघूच, पण तुझी तब्येत बरी आहे ना, तू ठीक आहेस ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो डॅडा मी ठीक आहे, पण काही तपास लागला का, सौमित्राला कोणी पळवलं होतं, काही शोधलं का? तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, नाही, सगळी शोधाशोध चालू आहे, मी माझ्या माणसांना कामाला लावलो आहेच, नक्की कोणी सोडवलं त्याला, कुठे गेला असेल बरं तो? तेव्हा आता हे सगळं बोलणं बाहेरून कावेरीने ऐकलेलं असतं. तेव्हा कावेरी मनाशीच बोलते, अरे बापरे, म्हणजे ऐश्वर्या आणि हे अजूनही सौमित्राचा तपास करतायत, कुठे गेलाय, कोणी सोडवलंय. ज्या दिवशी त्यांना कळेल की सौमित्राला मी सोडवलंय, बापरे माझं काहीही खरं होणार नाही. पण जाऊ दे, माझं जे व्हायचंय ना ते होऊ दे, पण माझ्या मुलीचा संसार तर सुखी झालाय ना आता. एवढे चांगले माणसं मिळालेत तिला, जानकीसारखी मोठी जाऊ, एकदम बहिणीसारखी जाऊ मिळाली, आणखीन काय हवंय? मला माझ्या मुलीचा संसार चांगला झालेला बघायचा आहे, त्यासाठी माझं काहीही होऊ दे रे देवा, असे आता इथे कावेरी म्हणत असते. तर इकडे जानकी रूममध्ये आवराआवर करत असते, तेवढ्यात ओवी तिथे येते. ओवी आता घाबरलेलीच असते, कारण त्या दिवशी शाळेतून एकटी घरी आल्यामुळे ती चुकलेली असते आणि ऐनवेळेस तिला विक्रांत म्हणजे शर्वरी आत्तूचा नवरा विक्रांत भेटल्यामुळे तो ओवीला सुखरूप घरी घेऊन येतो. तोपर्यंत इकडे सगळेजण खूप घाबरून गेलेले असतात आणि हे सगळं ऐश्वर्याने केलेलं असतं हेही जानकीला माहिती असतं. तेव्हा ओवी बोलते, बरं झालं विक्रांत मामा आले, नाहीतर आई मी कुठे गेले असते, मला खूप भीती वाटत होती ना. आणि हे सगळं कसं घडलं गं, तुम्ही का मला घ्यायला आले नव्हते आई, मला खूप भीती वाटते गं. तेव्हा जानकी बोलते, हे बघ ओवी, घाबरायचं नाही आणि त्या दिवशी ना चुकून झालं असं, पुन्हा असं कधीही होणार नाही. माझ्या ओवीला मी माझ्यापासून कुठेही जाऊ देणार नाही. चल बरं तू अभ्यास कर आता, असे म्हणून जानकी आता ओवीला तिच्या रूममध्ये पाठवते. तेव्हा जानकी मनाशीच बोलते, हे सगळं ऐश्वर्याने केलं होतं, हे मी घरात कुणालाही सांगितलं नाही, कारण उगाच घरात आणखीन भांड्याला भांडं लागन, आणखीन भांडणं होतील. त्यामुळे ऐश्वर्याचं एक एक कारस्थान मी माझ्या मनात ठेवते, लपवते. पण हे मी चुकीचं करते का? हे आई नाना यांना सांगायला हवं का? पण नाही, नको. हे जर सगळ्यांना समजलं तर सारंग भाऊजींच्या मनातून ऐश्वर्या कायमची उतरेल आणि मग त्या दोघांचं कधीही जमणार नाही. आत्ता कुठे तर ते दोघे एकमेकांशी चांगले बोलायला लागलेत, त्यामुळे नको नको, सध्या तरी मला कुणालाही काहीही सांगायला नको. फक्त मला ऐश्वर्याचं हे सगळं वागणं बोलणं बदलायचं आहे. तिला या रणदिवे कुटुंबाची पद्धत शिकवायची. चांगुलपणा हा रणदिवेंचा चॉईस आहे, हे सगळं मला ऐश्वर्याला शिकवायचं आहे आणि ते मी तिला शिकवूनच राहणार, असे जानकीने ठरवलेले असते. त्याच वेळेस ऋषिकेश तिथे येतो आणि म्हणतो, जानकी काय चालू आहे तुझं? तेव्हा जानकी म्हणते, काही नाही, हे काय आवरते माझी माझी कामं. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हे बघ जानकी, कसलंही टेन्शन घेऊ नको, आता काहीही होणार नाही. आता ओवी सुखरूप घरी आली ना. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ओवी आली हो घरी, पण या ऐश्वर्याचं काय? कुठपर्यंत असं तिचं एक एक कारस्थान लपवायचं? घरात कुणालाही काही माहिती नाही. त्या दिवशी बघितलं ना तिने कसं फसवून ओवीला शाळेतच ठेवलं होतं. माझी ओवी किती घाबरली तुम्हाला माहिती आहे का? माझ्या मुलीबरोबर असा खेळ करणाऱ्या बाईला मी सोडलं नसतं, पण आपल्या घरात भांडण तंटे नको म्हणून मी कुणाला काही बोलले नाही. पण या ऐश्वर्याचं वागणं बोलणं आपल्याला बदलावंच लागेल. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हळूहळू समजेल तिला सगळं आणि रुळेल ती. कसं आहे ना, एकुलतं एक लाडाखोडात वाढलेली आहे ना ती, सयाजीरावांची एकुलती एक पोरगी, म्हणून हे सगळं घर वातावरण असं तिला नाही माहिती गं. पण तू आहे ना, तू नक्की तिला शिकवशील. तेव्हा जानकी बोलते, हो मी शिकवेलच, पण तिला शिकायचं असेल ना. मला नाही वाटत तिला या घरात रुळायचं आहे. नक्की तिने काहीतरी बदला घेण्यासाठी तर हे लग्न नाही केलं ना, असे आता ऋषिकेशला जानकी म्हणू लागते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही गं, तिने स्वतः निर्णय घेऊन सारंगबरोबर लग्न करायला तयार झाली ना, आणि आता तर सारंग तिच्या प्रेमातच पडला आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो मी जो कानमंत्र दिला होता ना तो कामी आलाय बरं का. सारंग खरंच खूपच गाणे गुणगुणत असतो, खरंच त्याला खूप आनंद झालाय, कारण ऐश्वर्याला त्याने जे गिफ्ट दिलं होतं ना ते तिला खूप आवडलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, बरं आहे, असंच असू दे, जे काही व्हायचं आहे ते चांगलंच होऊ दे. तर इकडे मात्र मोठी आजी मनाशीच म्हणत असते, काहीही करून या ऐश्वर्याला मला या घरची राणी बनवायचे आणि या जानकीला तिची लायकी दाखवायची. काही झालं तरी ती सावत्र आहे, ती जानकी आणि ऋषिकेश या घरचे सख्खे नाही आहेत हे मला सांगायचं आहे त्या ऐश्वर्याला, पण सुमित्राने शपथ घातली ना, त्यामुळे मी हे नाही सांगू शकत. पण असा एक दिवस येईल जेव्हा ऐश्वर्याला समजेल ना की ऋषिकेश हा या घरचा सावत्र मुलगा आहे, मग बघा ती ऐश्वर्या कशी पेटून उठेल. आणि हो, मला सगळे अधिकार हक्क माझ्या सारंग आणि सौमित्रालाच मिळायला हवेत असं वाटतं, पण या सुमित्राचं खूप प्रेम आहे त्या ऋषिकेशवर. पण काही होऊ दे, मी या ऐश्वर्याच्या मनात अशीच आग लावत राहणार आहे. मग एक दिवस बरोबर या आगीचा भडका होईल आणि या जानकीला तिची जागा लवकरच कळेल. तर आता लगेच ऐश्वर्या तिथे येते म्हणजे आजी कसला विचार करतायत? तेव्हा आजी बोलते, काही नाही गं, जो विचार करते ना ते सगळं काही तसंच होऊ दे आणि तू या घरची राणी होऊ दे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, मी खरंच वाव किती छान वाटेल ना. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, छान वाटेल नाही, तुला हे स्वप्न पूर्ण करायचंय, तुला या घरची राणी व्हायचंय आणि त्या जानकीला असं तुझ्या पायाशी आणायचंय. सगळे घरचे सारखं सारखं तिचं कौतुक करत असतात ना. नाही नाही, मला ना हे नाही बघवत हां, मला सगळ्यांच्या तोंडून तुझं कौतुक हवंय, त्यामुळे तू असं काहीतरी कर की सगळेजण तुझं कौतुक करू लागतील. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे आजी, तसंच होईल. आता मात्र इथे ऐश्वर्याने जानकीला पायाशी आणण्यासाठी खूप मोठा असा प्लॅन केलेला असतो. तर आता या प्लॅनमध्ये मोठी आजीही आता ऐश्वर्याला साथ देणार असते. त्यामुळे मित्रांनो, आता ऐश्वर्या काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.